आपण ते परत वाचू पूर्ण वचन, आणि ज्या ठिकाणी त्याला लिहिलेलं आहे ना त्या ठिकाणी मी असं टाकू, मला अशी घोषणा करू. आज जर आपल्याला वाटतं आपल्या अंतःकरणात अरे मी सुंदर नाहीये, माझ्या या जगामध्ये किंवा माझ्या कुटुंबामध्ये काही स्थानच नाहीये, तर आज आपण कोण आहोत देवाच्या राज्यामध्ये याची आठवण आणि याची जाणीव आपण स्वतःला करून दिली पाहिजे. तर आपण पुन्हा वाचू 5व्या वचनापासून. तू मला देवापेक्षा किंचित कमी केले आहेस, तू मला गौरव व थोरवी याने मुकुट मंडित केले आहेस, तू मला आपल्या हाताच्या कृत्यांचे प्रभुत्व दिले आहेस, तू सर्व काही माझ्या पायाखाली ठेवले आहेस. जर तुम्हाला स्वतःबद्दल काही गैरसमज होत असेल, जर तुम्हाला कोणी खाली पाडण्याचा, कमी लेखण्याचा प्रयत्न करत असेल, तर हे वचन तुम्ही दररोज स्वतःला बोलून याची घोषणा करा आणि मग तुम्हाला याचं स्मरण होईल की देवाच्या राज्यामध्ये किती प्रतिष्ठित स्थान, कशा रीतीने त्यांनी आपल्याला सुशोभित केलेलं आहे आणि किती सुंदर बनवलेलं आहे याची आठवण आपल्याला स्वतःला करून देण्याची गरज आहे.